सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडी लोकसभा विजयाचा गुलाल कोण उधळणार? तर्क वितर्कांना उधाण. नुकतीच भिवंडी लोकसभेची निवडणूक पार पडली असून दिवसागणिक उन्हाचा पारा वाढत असताना देखील भिवंडी लोकसभेचे वातावरण अद्यापही तापलेलेच दिसून येत आहे. विरोधकांमध्ये निवडणूक संपली तरीही आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी सुरूच आहेत. महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष उमेदवार अशी तिरंगी लढत असताना 27 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आपले भविष्य आजमावत होते. 42 अंशाचा पारा असताना देखील आपापल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी कुठे रोड शो, कुठे चौक सभा, रॅली तर कुठे जाहीर सभा. प्रचंड उष्णतेमुळे उमेदवार मात्र मेटाकुटीस आले होते. अखेर 18 मे रोजी प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि 20 मे रोजी मतदानाचा महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा पार पडला आणि 2 महिने सुरू असलेली निवडणुकीची धावपळ संपली. भिवंडी लोकसभा मतदारसंघात यावेळी खरी तिरंगी लढत झाली गेली. 2 टर्म खासदार असलेले व केंद्रीय राज्यमंत्री असलेले महायुतीचे कपिल पाटील सर, महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे या तिघांमध्ये चुरशीची लढत झाली. तीनही उमेदवार तुल्यबळ असल्याने मतदारांनी आपल्या पसंतीचं मत नक्की कोणाच्या पारड्यात टाकलं याचा अंदाज लावताना भल्या भल्या जाणकारांची दमछाक होत आहे. मुळात भिवंडी लोकसभेची संरचनाच ग्रामीण आणि शहरी भागात विभागली असल्यामुळे जनतेचा नक्की कौल कुणाकडे असेल हे सांगता येत नाही. तीनही उमेदवारांनी आपल्या प्रचारात कोणतीच उणीव ठेवली नाही. रात्र एक करून कार्यकर्त्यांनी आपापल्या उमेदवारासाठी भरपूर प्रचार केला. यात आर्थिक गणिते ही मोठी होती. त्या मतदारांना विकत घेण्याचे प्रकार ही झाल्याचे ऐकिवत आले. त्यामुळे धनशक्ती फॉर्म्युला कुठपर्यंत यशस्वी होते हे पाहणे गरजेचे आहे. एकंदरीत भिवंडी लोकसभेत यावेळी मतदानाची टक्केवारी ही वाढली आहे. त्यामुळे ही वाढलेली मत कुणाच्या पारड्यात जातात याबाबत तिन्ही उमेदवारांमध्ये धाकधूक आहे. त्या ग्रामीण भागात वाढलेले मतदान कुणाच्या पथ्यावर पडते यावर ही विजयाची बरीच गणिते अवलंबून आहेत. भिवंडी लोकसभेत यावेळी उन्हाचा पारा वाढला असला तरी रात्री उशिरापर्यंत काही ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरू होती. काही अपवाद वगळले तर सर्वत्र मतदान शांततेत पार पडले. ग्रामीण भागात यावेळी झाकून झटकून मतदान झाले. भिवंडी लोकसभेत 20,87,244 मतदार आहेत. त्यापैकी सुमारे 12,50,000 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. या मतदार संघात तिरंगी लढत झाली असल्याने कोणत्याही उमेदवाराला विजयासाठी किमान 4 लाखाच्या पुढे मत घेणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे तिन्ही उमेदवारांनी या लोकसभा क्षेत्रावर दावा सांगितला असून आपणच विजयी होऊ असा विश्वास आपापल्या कार्यकर्त्यांना दिला आहे. परंतु मतदार राजाने विजयश्रीच्या कुणाच्या गळ्यात घातली आहे हे बंद पेटीत कैद असल्याने उमेदवारासह कार्यकर्ते व मतदार यांची उत्सुकता शिगेला पोहोचली असून नाक्या नाक्यावर आता चर्चा रंगल्या आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.